आपल्यासोबत या ठिकाणी केळीचे एक चांगले मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभलेले आहेत आबासाहेब. आपल्यासोबत आबासाहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत का केळीच्या मार्गदर्शन कशा पद्धतीने आपण करता. प्रत्येक शेतकऱ्याला केळीच्या प्रत्येक गोष्ट म्हणजे जी रूट्स असतात, केळीची लागवडपासून तर केळीची येण येतपर्यंत काय काय मार्गदर्शन करतात, शेतकऱ्याच्या दृष्टीने आपल्याला काय फायद्याचं आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण JUNNAR PRIMEशी बोलत आहोत.
नमस्कार.
आता तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाता, शेतकऱ्यांना भेट देता, म्हणजे केळीची लागवड आता जास्त प्रमाणात आहे, बाजारभाव चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना मिळतात, परंतु मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने भेटत नाही. जे प्रॉपर ज्या टायमिंगला जे खतं वापरली पाहिजे, लिक्विड असेल किंवा त्याची फवारणी असेल, मार्गदर्शन भेटत नाही. आपल्या माध्यमातून एक चांगले प्लॉट निर्माण होत आहेत. काय शेतकऱ्यांना आव्हान कराल किंवा काय कसं मार्गदर्शन असतं, तुम्ही पहिल्या स्टेप पासून कसं असतं?
आता आपल्याकडे आपण स्टार्टिंगला बघा, आता लागवड केली होती तेव्हा आपण मल्चिंगवरती लावले होते आणि तेव्हा जेव्हा आपलं हीट जास्त होती त्या हीटमध्ये ट्रान्सपोर्टिंग शॉक करण्याची, शॉक सहन करण्याची पिकाची कॅपॅसिटी वाढली पाहिजे. यासाठी आपण लागवडीच्या नंतर तिसऱ्या दिवशी लेम्सपारची ड्रिचिंग घेतली. यामुळे आपली कुठल्याही प्रकारची कुठेही मर झालेली नाही.
मर हा.
अशा पद्धतीने जर केलं तर मर होत नाही, प्लॉट एकसारखा होतो. त्यानंतर मग आपण महिना दीड महिन्याचा प्लॉट झाला तेव्हा आपण पोंगे भरणी घेतो, मिकनेल 32 मॅग्नेशियमची अशी एक 15 दिवसाच्या अंतरानं 2 वेळेस पोंगे भरणी देतो, जेणेकरून काय होतं कुठल्याही प्रकारचा तुमचा पोंगा अटकत नाही आणि एकसारखी वाढ होते, पानातली गॅपिंग चांगली वाढते, त्यानंतर घेर चांगला वाढतो.
हो हो बरोबर. हो हो.
या हिशोबानं आपण पुढं नियोजन करतो.
आता जवळजवळ 4 ते 5 महिन्यापर्यंत आपण केळीची साईज म्हणजे बुंदा तयार करण्यासाठी जो मार्गदर्शन करतात ते कशा पद्धतीने असतं, कसे शेड्यूल असतं?
त्यानंतर बुंदा, बरोबर ना. आपण काय करतो, जो बुंदा होण्यासाठी त्याला फॉस्फरसची गरज असते, त्यासाठी फॉस्फरिक ॲसिड, युरियाची अशी डोस 15 दिवसाच्या अंतरानं 8 दिवसाच्या अंतरानं देतो. एका दिवस परत आपण पोटॅशियम सोनाईट देतो, पोटॅशियम सोनाईट 21 DF BNJ हे देतो, जेणेकरून पानाची ग्रेनरी कायम राहते. त्यानंतर वाढ ही सुरळीत चालू राहते, अन्नद्रव्याची कमतरता भरून निघते, सूक्ष्म अन्नद्रव्याची भरून निघते. त्यानंतर घेर चांगला होतो, पानं कुठं तुमचे खाली पडत नाहीत. या हिशोबाने आपण पुढील मार्गदर्शन देतो.
तर रानडेचे बरेचसे पैकी आम्ही सुद्धा आता ह्या प्लॉटला रानडेचेच हे सगळे खत औषध वापर करतोय.
बरोबर ना. आपण काय केलंय स्टार्टिंगला मल्चिंगमध्ये, आता मल्चिंगवरती प्लॉट लावला होता स्टार्टिंगला, तर मल्चिंगमध्ये आपण बोराकॉल, त्याच्यानंतर 1840, सिसेमिक सॅटराईट असं डोसमध्ये घेतलं होतं, जेणेकरून आपल्याला मल्चिंगमध्ये परत टाकता आला. आता आपण मल्चिंग काढल्याच्या नंतर परत एक बेसल डोस टाकला अशाच प्रकारे, जेणेकरून काय होतं हळूहळू पिकाला परिपूर्ण सूक्ष्म अन्नद्रव्य मिळतात.
हो हो बरोबर.
सूक्ष्म अन्नद्रव्याचा सेकंडरीमध्ये.
आता केळी हे पूर्ण ताकदीचं पीक आहे, शेतकऱ्यांना मोठं मार्गदर्शनाची गरज असते.
बरोबर बरोबर.
रूट्स असतात, किती महिन्यांनी केळीचे पॉवर टिलरमध्ये भर लावण्यासाठी घालावा, किती महिन्यानंतर तो घालावा?
तशी स्टार्टिंगला तुम्ही जर याच्यावरती लावले, आता मल्चिंगवर लावले, मल्चिंग काढत नाही, पण तुम्ही मल्चिंग काढलाय, पण मल्चिंग काढल्याच्या नंतर ते स्टार्टिंगच्या अवस्थेमध्ये तुम्ही 3 महिन्यापर्यंत, 2.5-3 महिन्यापर्यंतच भर लावली पाहिजे, जेणेकरून की पूर्ण बेडमध्ये परत मुळ्या येतात ना, त्यामुळे ते मुळ्या तुटणे, परत अन्नद्रव्याचा प्रवाह रोखणे हे प्रॉब्लेम चालू होतात, परत आणखी रिवर्स जाते.
हम्म, हम्म.
त्यापेक्षा तुम्ही 2.5 ते 3 महिन्यापर्यंतच भर लावली पाहिजे केळी पिकाला.
आता तुम्ही जे शेड्यूल दिलंय, महिन्या महिन्याचं जे शेड्यूल असतं, फॉस्फरिक ऍसिड आहे, जे मिक्झिन आहेत, बॉरन आहेत, कॅल्शियम आहेत, एकदम हेवी, म्हणजे सोडताना सुद्धा आपल्याला वाटतं की ते एकदम हेवी क्वालिटीचं असतं.
व्हर्जिन मटेरियल असल्यामुळे.
थोडंसं महाग पडतं, परंतु रिझल्ट एक नंबर आहे. कशा पद्धतीने कोणत्या कंपनीचं असतंय?
आता तुम्ही फॉस्फरिक ॲसिड म्हटलं ना, तुम्ही सुपरवाराचं घ्या, म्हणजे जेणेकरून व्हर्जिन मटेरियल येतं, चांगली क्वालिटी मिळते आणि आपल्या रिपोर्ट चांगल्या क्वालिटीचा मिळतो. त्याच्यात तुम्हाला समजलं पण आपण मागच्या वेळेस घेतलं तसं.
हो, नाही नाही, रिझल्ट चांगले आहेत.
हां, आणि जसंच आपण किसाईट DF आणि शोनाईट सोडलं, त्यानंतर तुम्हाला चांगली बुंद्यामध्ये याच्यामध्ये फरक जाणवला, तुम्ही डोळ्याने बघताय असं.
बरेचसे शेतकरी असं म्हणतात की 6 ते 7 महिन्याच्या केळी झाल्याच्या नंतर आता हे जे पाहता आपण, हे पानं असे खालच्या दिशेला,
बरोबर. खालच्या दिशेने आता काय होतं, भूक वाढते. जेव्हा गर्भ पोटामध्ये असतो तेव्हा गर्भ बाहेर पडण्यासाठी त्याला ताकदीनं अन्न लागतं. मग आता पीक तर पुरवू शकत नाही एवढ्या ताकदीनं अन्न, म्हणजे दुपटीनं लागतं ना. तर तेव्हा काय होतं, पीक त्याच्या खालच्या जे कडेचे जे पानं असतात ते पानं खाली पाडून त्याच्यातून अन्नद्रव्य शोषण करून घेऊन ते वरच्या याला बाहेर पडण्यासाठी मदत करतं. तेव्हा तुमचे खाली पाड पडतात. याचं काही दुरुपयोग नाही, फायदाचे. फक्त काय करायचं, आता सध्या कापायचे नाही, जेव्हा तुमचे वाळतील तेव्हाच कट करायचे, याचा काही नुकसान तुम्हाला होणार नाही. पण काय करायचं, जेव्हा तुमची 6.5-7 महिन्याची केळी होती तेव्हा अन्नद्रव्याचा पुरवठा कायम करत राहायचं. महत्त्वाचं म्हणजे 3-3.5 महिन्याला परत एक बेसल डोस लावायचा, म्हणजे ताकदीनं त्याला अन्नद्रव्य पुरवठा होतो.
आता केळ येण झाल्याच्या नंतर जे कंबळ बाहेर येतं, त्या कमळाला काही लोक इंजेक्शन देतात, ते कशाच्या माध्यमातून आहे?
हां हां, करतात ना, फ्रूट केअरसाठी देतात, कारण की मच्छर वगैरे त्रास होऊ नये तुम्हाला, डास वगैरे लागू नये, त्यामुळे काय होतं विषारी बांधतात, त्यामुळे काय होतं
आता प्रत्येक व्यक्तीला ते कंबळाला इंजेक्शन देणं शक्य नाही, म्हणजे त्याचा मार्ग काय बाबा, दुसरा मार्ग काय असं?
शक्य नसेल तुम्हाला इंजेक्शन जरी देणं शक्य नसेल तर तुम्ही काय करा, जेव्हा घड बाहेर पडेल तेव्हा इमिडाक्लोरोपिड आपलं खूप कम्प्युटर सुपर एक 0.5 ml म्हणजे अर्धा मिलीनं घडावरती स्प्रे घेत चला 10-15 दिवसाच्या अंतराने, जेणेकरून फायदा होईल, म्हणजे विषारी होईल, जेणेकरून डंक वगैरे मारणार नाही.
हा, मग स्प्रे घेतल्याच्या नंतर ते अजून याच्यात काय काळजी घेतली पाहिजे केळी पिकासाठी आता?
काळे आता इथून पुढे तुम्हाला काय करायला, घडं खाली पडले की तुमची गॅपिंग वगैरे म्हणजे दोन फण्यातलं अंतर वाढलं पाहिजे. आता तुमचं बुंदा जेवढा चांगला तेवढं तुमची हे पडणारच आहे गॅपिंग. आणि त्या त्या अवस्थेमध्ये बी जेव्हा तुमची गॅपिंग चांगली जेव्हा पडली तेव्हा तुमचं घड चांगला फुगणार आहे. त्यासाठी काय करायचं, आपल्या घड बाहेर जेव्हा पडतील तेव्हा आपल्याला किसाईट DF या BNJ एकरी 2.5 लिटर, पोटॅशियम सोनेट 5 किलो असं एक 15 दिवसाच्या अंतराने सोडायचं. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट किंवा हायड्रोस्पीड एक 15 दिवसाच्या अंतराने तुम्हाला रिपीट रिपीट करायचं, जेणेकरून कॅल्शियम तुम्हाला सूक्ष्म पोटॅश याची गरज जास्त लागते. आता केळी पिकाला कॅल्शियम, पोटॅशियम आणि याची फॉस्फरसची गरज जास्त लागते, त्यामुळे ते पुरवठा केल्याच्या नंतर तुम्हाला उत्पादन अपेक्षित मिळणार आहे.
आता आमचेच काही शेतकरी असे वापरतात. आता फॉस्फरिक ऍसिड जे 2-2 हजाराचे जे 35 लिटरचे कॅन्ड भेटतात ते आणतात, युरिया आणतात, युरिया आणि फॉस्फरिक ऍसिडचा जास्त प्रमाणाचा वापर करतात. आता जे फॉस्फरिक ऍसिड सुपरओराच्या जे क्वालिटी आहे तिथं आपण पाहिलेले आहे, पण जास्त फॉस्फरिक ऍसिड म्हणजे ते ग्रेड कमी असलेलं फॉस्फरिक ऍसिड वापरलं जातं, त्याचा काही दुरुपयोग या केळींवर होतो?
काय माहिती आहे का साहेब, आता कसं असतंय, आता काही लोक व्हर्जिन मटेरियल देतात, काही मटेरियल वापरलेले देतात. त्यापेक्षा जे व्हर्जिन मटेरियल आहे चांगल्या क्वालिटीचं, जसं आपण सुपर वापरला आणि आपल्याला त्याचे रिपोर्ट पण चांगले मिळाले, तसं बाकीचे लोक देत नाही. ते काय करतात, इंडस्ट्रियल वेस्ट मटेरियल असतं, म्हणजे बाकीचे यूज केलेलं आहे, त्याचा आपल्याला उपयोग नाही होणार. म्हणजे ते टाकून आपण आपल्या हातानं आपल्या याच्यावरती, हां, त्यापेक्षा आपण चांगल्या क्वालिटीचं वापरलं कधी पण चांगलं आहे.
म्हणजे टाकाऊ पदार्थाचा वापर नाही केला पाहिजे. आता शेतकऱ्याला चांगला केळीचा बाजारभाव मिळतोय. आता शेतकरी केळी पिकाकडे जास्त वळलेले दिसतोय.
बरोबर बरोबर बरोबर.
आता तुम्ही काही प्लॉट प्रत्येक प्लॉटला घेता, आता सध्या कोणता रोगाचा प्रादुर्भाव जास्त केळींवर दिसतोय?
आता ह्या ह्या अवस्थेमध्ये नाही, पण जेव्हा थंडी वाढते तेव्हा चिलिंगचा प्रादुर्भाव जास्त आहे. काही ठिकाणी जास्त पाऊस पडला तिथे करपा वगैरे धावलेला जास्त दिसतोय आपल्याला, जेणेकरून बॅक्टेरियल ब्लाईट वगैरे वाढलेला.
आता
तर स्प्रे वगैरे घेणं, काळजी करणं हे गरजेचं आहे.
काही शेतकऱ्यांना आपलं मार्गदर्शनाची गरज असू शकते, परंतु आता प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत तुम्ही कॉन्टॅक्ट कसं पद्धतीने, आपला काय मोबाईल नंबर आहे का, काही संपर्क करण्याचं काय माध्यम आहे?
बरोबर. मोबाईल नंबर आहे माझा 9834835315. ज्याला गरज वाटली त्यांनी.
म्हणजे 8834 83 53 15 या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा.
83 53 53 15. हो.
आपण किती एरियात, म्हणजे या जुन्नर तालुक्यात कुठं कुठं, कोण पूर्ण पुणे जिल्ह्यात काम आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये पूर्ण. हो. हो.
आता चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करता, केळीचे प्लॉट चांगल्या पद्धतीने, आपलं नाव देखील प्रख्यात आहे.
हो.
परंतु आता हे औषधं जे आहेत एकदम हाय क्वालिटीचे असतात, शेतकऱ्यांच्या दृष्टीने एकदम रिझल्ट चांगल्या पद्धतीचे आहेत.
हो.
आपण हाय क्वालिटीची ट्रीटमेंट देता, त्याचा शेतकऱ्यात फायदा होतोय, शेतकऱ्याचा देखील या बाजारभावाच्या तुलनेतून काही
100% उत्पादन वाढीला 100% फायदा होतो, जेणेकरून क्वालिटी चांगली मिळते, उत्पादन पण अपेक्षित मिळतं आणि चांगली क्वालिटी मिळाल्यामुळे बाजारभाव पण चांगले मिळतात.
आता हे केळीचे जे प्लॉट आहे याची गॅपिंग क्षमता किती पानांची असते, किती पानानंतर होत?
हां. आता टिश्यू कल्चरमध्ये आता कमीत कमी जेव्हा रोप लावल्यापासून एक 25-30 पानावरती, कमीत कमी 25 ते 27 पानापर्यंत वेन व्हायला सुरुवात होते. आता कधी जमिनीच्या प्रकारानुसार याच्यानुसार कुपोषित वाढ जर झाली तर थोडंफार कमी जास्त होतं.
हा, म्हणजे डॅमेज काही गोष्टी हा कमी जास्त होऊ शकतो.
हां, त्या हिशोबाने होतं आहे समजा. काही काही ठिकाणी 25-30 पानावर ते जाते समजा वेन काही ठिकाणी.
आता काही जण एक्सपोर्टर केळीचा पिकवण्याचा माग जास्त प्रमाणात आता शेतकऱ्यांचा कल आहे, चांगल्या पद्धतीची केळी. आता त्याच्यात काय काळजी घेतली पाहिजे, किती फणीपर्यंत केळींचे नंगर ठेवला पाहिजे, काय काय काळजी घेतली पाहिजे?
एक्सपोर्टला जर तुम्हाला हे करायचं असेल, एक्सपोर्टचं जर काम करायचं असेल तर त्यांना काय महत्त्वाचं आहे, केळीची लांबी. लांबीवरती जर तुम्हाला काम करायचं असेल तर झाडामध्ये जेवढा अन्नरस आहे त्या हिशोबानं तुम्हाला घडाचे फण्या ठेवाव्या लागतील. जसं की तुम्हाला एक्सपर्ट क्वालिटीचं जर काम करायचं असेल तर कमीत कमी 10 फण्या ठेवणं अपेक्षित आहे. 10 फण्या ठेवणं, क्वालिटी लांबी वगैरे चांगली मिळते.
म्हणजे कमी फणी ठेवली तर माल चांगला पिकतो.
त्यानंतर तुमची चमक वगैरे चांगली राहते. आणि बाकीचं अन्नद्रव्य म्हणजे झाडाची ताकद. शेवटी तुम्ही जास्त फण्या ठेवल्या तर तेवढ्या वाढणं मग हे ना, त्यामुळं तुम्हाला हे करणं गरजेचं आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्यासोबत होते हे केळीचे एक चांगले उत्तम असे मार्गदर्शक आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली बरेचसे प्लॉट या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे आता या स्टेजला आहेत. आपण पाहू शकता हा प्लॉट देखील अगदी 6 ते 6.5 महिन्याचा प्लॉट आहे. एकदम चांगल्या पद्धतीने आम्हाला देखील यांनी मार्गदर्शन केलंय. एकदम उत्तम असे क्वालिटीचे खत औषध असो, थोडेसे महाग परंतु रिझल्ट हमखास या पद्धतीचे हे खत औषध आहेत. ऍसिड सुद्धा एकदम चांगल्या ग्रेडचे वापरल्यामुळे आता ही मुळी 6 महिन्यापर्यंत म्हणजे साधारणतः 5 फुटापर्यंत ही मुळी जमिनीच्या या ठिकाणी आहे. चांगल्या पद्धतीची मुळीची वाढ देखील या ठिकाणी आहे. नक्कीच यांचं मार्गदर्शन आपण देखील घ्या अशी आमच्या JUNNAR PRIME कडून देखील मागणी आहे, कारण मी स्वतः याचा अनुभव या ठिकाणी घेतलेला आहे. गणेश पोटे.